मित्रांनो नमस्कार. आज आहे 6 जानेवारी आणि दुपारचे 12 वाजत आहेत. आज सकाळपासूनच राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळत आहे आणि आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान पावसासाठी मोठ्या प्रमाणात पोषक वातावरण या ठिकाणी तयार होताना आपल्याला बघायला मिळत आहे. राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. तर छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, या ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण हे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातील बरेचसे जिल्हे सोबतच विदर्भाचा उत्तरेकडचा परिसर या भागाच्या दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. जर सविस्तर बघितलं तर यामध्ये सर्वात आधी मध्य महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच मालेगाव, धुळे, साक्री, नवापूर, त्यानंतर मनमाड या भागाच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण आसपासचा परिसर आहे म्हणजेच यामध्ये कन्नड आहे, पाचोरा, त्यानंतर जळगावचा दक्षिणेकडचा परिसर, त्यानंतर सिल्लोड आहे, जालन्याचा आसपासचा परिसर, पैठण आहे, श्रीरामपूर, वैजापूर या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर बऱ्याचशा भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरीसुद्धा या प्रदेशामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघितलं तर अहमदनगरच्या आसपासच्या भागात, त्यानंतर दौंड आहे, बारामती आहे, याचसोबत करमाळा, इंदापूर, जामखेड आणि बीड या भागात देखील हलक्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर नाशिक, इगतपुरी, वाडा, त्यानंतर जुन्नर आहे, या भागामध्ये देखील आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाच्या सरी म्हणजेच रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला एक दोन ठिकाणी बघायला मिळू शकतो. त्यानंतर खेड, पुणे, खोपोली, गोरेगाव, चिपळूण आहे, सातारा, कराड, वडूज, विटा हा जो परिसर आहे या प्रदेशामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच यामध्ये कोडोली आहे, सांगली आहे, त्यानंतर जत आहे, जतचा काहीसा प्रदेश, याचसोबत दक्षिणेकडे रायबाग, गोकाक, बेलगाव, निपणी, सावंतवाडी, राजापूर हा जो परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळतील.
त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा आणि मराठवाड्याचा जेवढा पण दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच लातूर, पेठ, बार्शी, तुळजापूर, त्यानंतर सोलापूर आहे, धाराशिव आहे, परळी आहे, कैज, उदगीर, बसवकल्याण, देगलूर, बिदार, नांदेड, वाघला हा जेवढा पण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आहे या प्रदेशामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ठिकठिकाणी ढगाळ वातावरणच बघायला मिळेल, परंतु या भागात पावसाची शक्यता राहणार नाही. या भागात तापमान हे कोरडे आणि दमट राहणार आहे. त्यानंतर मराठवाड्यात आपल्या विदर्भामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी अकोला, अकोट आहे, त्यानंतर अचलपूर आहे, धारणी आहे, त्यानंतर खामगाव, चिखली, बुलढाणा, लोणार, वाशिम, हिंगोली, कारंजा, पुसद हा जो परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चिखली, बुलढाणा, खामगाव आणि अकोल्याच्या आसपासच्या काहीशा भागामध्ये आपल्याला हलक्या पावसाच्या सरीसुद्धा बघायला मिळू शकतात किंवा हलक्या पावसासाठी पोषक वातावरण या भागामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर अमरावती आहे, अचलपूर आहे, कारंजा आहे, यवतमाळ, आर्वी, वर्धा, कोंढाली या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर अचलपूर, अकोट, अकोला, अमरावती आणि कारंजा या परिसराच्या दरम्यान हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. आणि पूर्वेकडे जर बघितलं तर यामध्ये गोंदिया, वारशिवनी, भंडारा, त्यानंतर डोंगरगड, अंबागड चौकी आणि देसाईगंज या परिसरामध्ये देखील आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये म्हणजेच चंद्रपूर आहे, कापसी, त्यानंतर राजुरा या प्रदेशामध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणच बघायला मिळेल. तर काही प्रदेशामध्ये हवामान हे कोरडे व दमट राहण्याची शक्यता दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश भागामध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बऱ्याचशा भागात हलक्या ते मध्यम पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होताना आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. तर हा होता दिनांक 6 जानेवारी रोजीचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.